नमस्कार, आपण पाहताय Sangli News. संजयनगरमध्ये दगडाने ठेचून युवकाचा खून. सांगली शहरातील संजयनगर परिसरामध्ये असणाऱ्या राजीवनगर येथे मयुरेश यशवंत चव्हाण या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. किरकोळ कारणावरून एकमेकांकडे बघण्याच्या वादातून आणि शिवीगाळीतून हा खून झाल्याचे बोलले जात आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारासहित तिघांनी मयुरेशचा दगडाने डोके ठेचून खून केला आहे. अतिरिक्त रक्तस्राव झाल्याने मयुरेशचा जागीच मृत्यू झाला होता. मयुरेश चव्हाण हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील भेंडोडे गावचा असून गेल्या वर्षभरापासून तो संजयनगरमधील पंचशील नगर भागामध्ये वास्तव्यास होता. या घडलेल्या प्रकाराने शहरात आणि जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी आरोपींच्या शोधासाठी श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले होते. यावेळी फॉरेन्सिक टीमनेही घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला. घटनास्थळी त्वरित पोलिसांनी धाव घेऊन तपासास सुरुवात केली. 12 तासांच्या आतच तिघा आरोपींना पोलिसांनी गजाआड केले. आरोपींमध्ये प्रतीक रामचंद्र शितोळे राहणार शामरावनगर, गणेश खोत राहणार माळीगल्ली संजयनगर, तर सिद्धनाथ राजाराम लवटे राहणार माळीगल्ली अशी आरोपींची नावे आहेत. पोलीस निरीक्षक बायाजीराव कुरळे आणि त्यांच्या टीमने मिळालेल्या माहितीच्या आधारे 12 तासाच्या आतमध्ये आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. याप्रसंगी पोलीस निरीक्षक बायजीराव कुरळे यांनी दोन आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती दिली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.